मी आनंद साजरा केला, मला चांगलं वाटलं. असावं आमच्या आमच्या आजोबांचा तो संस्कार आहे, आपण कधी पण पान जोडायचं काम करावं, तोडायचं काम नाही करावं.
काय वाटतं या दोन या दोन भावांची एकत्र युती, एकत्रित ताकद, ठाकरे ब्रँडची खूप चर्चा होते. ठाकरे ब्रँड हा या सध्याच्या ज्या तुम्ही व्यवस्थेविरुद्ध लढतायत त्याला ब्रँड ठाकरे हे उत्तर असणार, कारण मविआचा प्रयोग करून झाला, मविआचा प्रयोग तो अजूनही त्याचं पुढे काय होईल हा तर प्रश्न खरं तर नंतर एक किंबहुना त्याबद्दल पक्षाचं नेतृत्व भूमिका मांडेल, पण ब्रँड ठाकरे हे उत्तर असेल असं तुम्हाला वाटतं आगामी काळामधल्या निवडणुकांमध्ये?
बघा, एकीकडे भाजपा आणि हे सगळे लोक म्हणतात नाही हो आम्हाला काही ते ब्रँड वगैरेशी घेणं देणं नाही, पण हे फार विशेष आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आशिष शेलार, दरेकर, फडणवीस, शिंदे, म्हस्के, गुलाब पाटील, ramdas kadam ही सगळी माणसं इतकी अनरेस्ट, इतकी अनकम्फर्टेबल असतात की यांना सकाळपासून फक्त आणि फक्त ठाकरे, ठाकरे आणि ठाकरे बोलायचं असतं. ज्या अर्थी हे ठाकरे, ठाकरे, ठाकरेच बोलतात. एकीकडे अगदी कालचं उदाहरण की एकीकडे आमचा दसरा मेळावा झाला, ज्या दसरा मेळाव्यामध्ये सन्माननीय पक्षप्रमुखांनी जी एस टी असेल, टेरिफ असेल, पहलगाम क्रिकेट सामना, सोनम वांगचूक यासारखे अत्यंत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीच्या मुद्द्यांवर चर्चा केली. अहो आम्ही चर्चेत सुद्धा नाव घेतलं नाही. आम्ही एकनाथ शिंदेचं नाव सुद्धा उच्चारलं नाही. विचार करा, आम्ही खिजगिनतीत सुद्धा धरलेलं नाही. पुन्हा एकदा रिपीट करते, आम्ही शिंदेंना खिजगिनतीत सुद्धा धरलं नाही, आम्ही नाव सुद्धा घेतलं नाही. पण शिंदेंच्या मोर्चात मात्र दुसरं काहीच नव्हतं. म्हणजे पूरग्रस्त, शेतकरी, तिथले प्रश्न, महाराष्ट्रातला लॉ अँड ऑर्डरचं काय चाललंय, कोयता गँग वाढत चाललीये, बिल्डर्सचं काय चाललेलं आहे, याच्यातला कुठलाच कसलाच शब्द बोलला नाही. फक्त उठणारा प्रत्येक नेता ठाकरेंवर बोलत होता. अख्खा त्यांचा जो इव्हेंट होता तो दसरा मेळावा नाहीये, ती सांस्कृतिक वहिवाट नाहीये, तो इव्हेंट आहे. या अख्खा इव्हेंट हा ठाकरे केंद्रीय होता, ठाकरेंना केंद्रीभूत मानून केला गेला. याचा स्पष्ट अर्थ आहे की ठाकरेच महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आव्हान आहे. हे भाजपाला आणि शिंदेंना दोघांनाही वाटतं. अगदी त्याच वेळेला आमच्या दसरा मेळाव्यात मात्र आम्ही निश्चितपणे भाजपाच्या बद्दल बोलतो, भाजपा आमिबा आहे असं छातीठोकपणे पक्षप्रमुख म्हणाले. पक्षप्रमुखांनी आर एस एसच्या मोहन भागवतांना सुद्धा प्रश्न विचारले, पण ठाकरेंनी अजिबात शिंदेंचा उल्लेख सुद्धा केला नाही. याचा अर्थ आम्ही महाराष्ट्राच्या सद्यस्थितीतल्या राजकीय पटलावर ठाक शिंदेंना कुठेही बघत नाही.
तुम्ही त्या मेळाव्याचा उल्लेख केला, त्याच्यावरनं एक खरं दोन दिवस आणखी एक मोठं राजकीय वादळ म्हणू शकतो की एक राजकीय आपल्याला सामना बघायला मिळतोय. तर शिवसेनेचे नेते ramdas kadam यांनी एक फार गंभीर आरोप त्याच्यावरनं केला, त्याच्यावरनं अनिल परब यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यात सुरू आहे. शिवसेनेकडनं तुमच्या पक्षाकडनं उत्तर दिलं जात आहे. व्यक्तिगत स्वरूपाचे आरोप आहेत त्या सगळ्यांनी त्यांनी केलेले आहेत. संजय राऊत म्हणतात की त्याची खूप मोठी किंमत चुकवावी लागेल या सगळ्यांबद्दल. सुषमा अंधारे याच्याबद्दल कशा व्यक्त होतील?
मला असं वाटतं की रामदास कदमांना खरंच मानसिक उपचारांची गरज आहे. फ्रस्ट्रेट आहेत ते, ते खूप जास्त फ्रस्ट्रेट आहेत आणि त्यांना असं वाटतं की शिंदे त्यांच्या पाठीशी नाही आहेत. त्यांना सतत असं वाटतं की ठरवलं असतं तर शिंदे आपल्याला वाचवू शकले असते. त्याचे अनेक मी उदाहरणं देऊ शकते. त्यांना सतत असं वाटतंय की ज्या तुलनेमध्ये उदय सामंतांना अधिकार मिळाले, म्हणजे बघा उदय सामंतांच्या महत्वाकांक्षा इतक्या मोठ्या आहेत की उद्या जर उदय सामंतांना जर भाजप म्हणाली की तुम्हाला बाहेर पडायचं आहे आणि आम्ही तुम्हाला उपमुख्यमंत्री पदाची ऑफर देतोय, तर दुसऱ्या मिनिटाला uday samant जे गुवाहाटीत घडलं ना, त्या शिंदेच्या नाटकाचा दुसरा अंक uday samant घडवून आणतील लगेचच. आणि uday samant एकटे नाही जायचे, उदय सामंतांच्या सोबत संजय शिरसाट असतील, तुमचे तानाजी सावंत असतील, कितीतरी लोक आहेत जे उदय सामंतांच्या सोबत पहिल्या गाडीत बसायला तयार आहेत. आणि हे सगळे, आणि ज्या पद्धतीने तो अजस्त्र विळखा उदय सामंतांनी वाढवलेला आहे, अशा सगळ्यांमध्ये कोकणात जिथे उदय सामंतांचं प्रस्थ वाढतंय, डीसीएम पर्यंत प्रस्थ वाढतंय, पण रामदास कदमांना मात्र प्रचंड त्यांचं दमन होत आहे. आता रामदास कदमांची अडचण अशी आहे की एकीकडे उदय सामंतांची एवढी ताकद वाढत असताना साला आपल्या सख्या पोराचं, सख्या रामदास कदमांच्या सख्या पोराच्या बारवर रेड पडते आणि ही रेड काही शिंदे वाचवू शकले नसते. योगेश कदम कदमांच्या बारवर रेड पडण्याच्या आधी ठरवलं असतं तर Eknath Shinde अमित शहांना फोन करून ती रेड अडवू शकले नसते का? पण त्यांनी ती अडवली नाही. आता जर माझा नेता उपमुख्यमंत्री आहे, अमित शहांच्या इतका जवळचा आहे, एक टर्म त्याने मुख्यमंत्री पदाची काढलेली आहे आणि माझं पोरगं गृहराज्यमंत्री आहे आणि गृहराज्यमंत्री असताना त्याच्या बारवर रेड पडते, ही किती नामुष्कीची गोष्ट आहे. आणि हे शिंदेमुळे होतंय. मग मी शिंदेंना अडचणीत आणलं पाहिजे, कारण आत्ता ज्या पद्धतीने हे सगळं बोललेले आहेत ह्याचं रामदास कदमांना नाही भोगावं लागणार. जे राऊत साहेब म्हणाले ना की याची खूप मोठी किंमत चुकवावी लागेल, रामदास कदमाचे काय, उठाया झोला और चल दिया. तसाही ramdas kadam याच्या आधी पण एकदा राष्ट्रवादीसोबत जातच होते ना. जसं तुम्ही आता एक व्हिडिओ दाखवला, एखादा व्हिडिओ दाखवा की ज्याच्यामध्ये फडणवीस म्हणतायत काय रामदासराव, अहो तुमचा पगार किती, तुम्ही बोलताय किती, ते कधीही जाऊ शकतात ना. पण नुकसान कुणाचं होईल? नुकसान होईल एकनाथ शिंदेचं.
कसं?
आत्ता ज्या वाह्यात पद्धतीने फ्रस्ट्रेशनमध्ये का असेना जे काही ramdas kadam बोलले हे शिवसैनिकांना अजिबात पचलेलं नाही, आवडलेलं नाही आणि त्यामुळे शिवसैनिक याचं उट्ट काढण्यासाठी त्वेषाने पेटून उठतील. लक्षात घ्या, इव्हेंटमध्ये वर छप्पर असताना आणि एअर कंडिशन्ड हॉल असताना सुद्धा शिंदेंच्या भाषणाच्या वेळेला लोकांना कोंडून ठेवावं लागलं तरी लोक बाहेर पळून जात होते. पण त्याच वेळेला ठाकरेंच्या मेळाव्यात मात्र चिखल तुडवत लोक पावसात तसूभरही जागा न हलता ते भाषण डोळ्यात साठवत होते. हे ठाकरेंबद्दलचं प्रेम आहे आणि त्या ठाकरेंच्या बद्दल, त्यांच्याच पोराबद्दल जर ramdas kadam असं बोलत असतील आणि रामदास कदमांना त्यांच्या बोलण्याची परतफेड करायची असेल तर ती परतफेड कुठल्या माध्यमातून होईल? तर ती शिंदेंना जागा दाखवून होईल. आणि कदाचित रामदास कदमांचा तोच अल्टिमेट गोल आहे.
म्हणजे सुषमा, तुम्ही हा आरोप करताय किंवा तुम्ही एक असं सांगू इच्छित आहे का की ramdas kadam ही भूमिका मांडून या विधानामुळे शिंदेंना अडचणीत आणतायत?
ते शिंदेंना नुसते अडचणीत आणत नाहीयेत, ते एका अर्थाने शिंदेंना ठरवून एका चक्रव्यूहात अडकवत आहेत. जर तुम्ही माझ्या पोराला चक्रव्यूहात अडकवलं, माझ्या पोराला तुम्ही बार प्रकरणात अडकवलं, माझ्या पोराची सगळी कागदपत्र बाहेर निघाली, माझं पोरग गृहमंत्री असतानाही त्याचा बारवर तुम्ही रेड घडवून आणली, तर मी तुम्हाला कसा सोडेन?
हम्म.
ही जी भूमिका आहे रामदास कदमांची, तर रामदास कदमांचं भांडण आमच्याशी नाहीये. रामदास वरवर जरी महाराष्ट्राच्या जनतेला दिसत असलं की अरे हे ठाकरेंना बोललेत, नाही, मला नाही वाटत. ते एकनाथ शिंदेंना अडचणीत आणण्यासाठीचं हे सगळं नाटक आहे आणि Eknath Shinde अडचणीत नाही, Eknath Shinde संकटात सापडू शकतात यामुळे. आणि तुम्हाला तो माहितीये ramdas kadam म्हणजे पोराच्या बाबत बापरे फारच इम्पल्सिव्ह आहेत ते. ते रडतात काय, त्या ओरडतात काय, मा माया पोराला तुम्ही बर्बाद केला असं.
अच्छा.
आणि मग आपल्या पोरावरती रेड पडली आणि त्याच्यात शिंदेंनी काहीच केलं नाही. ज्या शिंदेंनी रवींद्र वायकरला क्लीन चिट मिळवून दिली, ज्या शिंदेंनी अर्जुन खोतकरला क्लीन चिट मिळवून दिली, ज्या शिंदेंनी यामिनी जाधवला क्लीन चिट मिळवून दिली, ज्या शिंदेंनी भावना गवळीला क्लीन चिट मिळवून दिली, काय त्या शिंदेंना कदमच्या पोराला वाचवणं शक्य नव्हतं? तुम्हाला नाही वाटत की uday सामंतांना जास्तीची स्पेस देताना कोकणामधला हा दुसरा जो नेता होता त्या रामदास कदमांची माती शिंदेंनीच केली? त्यामुळे मग शिंदेंनी जर माती केली असेल तर मग वाईस वर्सा शिंदेंवर पलटवार न करतील ते ramdas kadam कसले? अहो कदम कुणाचेच नाहीत, तसे सामंतही कुणाचेच नाहीत, सोडून द्या. सामंत तर कधीही, सामंत अजिबातच विश्वासू नाहीयेत.
अंतर्गत एक प्रकारचा संघर्ष शिवसेनेत सुरू आहे.
प्रचंड प्रचंड अनरेस्ट आहे. कारण आधी काही लोक ईडीच्या म्हणजे जे मोठे होते, मोठे.
हम्म.